या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राधानगरी तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये पहिल्या आणि आठवीच्या नवागत विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांमध्ये अपूर्व उत्साह आणि पालकांचा मोठा सहभाग यामुळे तालुक्याचं शैक्षणिक वातावरण चैतन्यमय झालं होतं.
राधानगरी तालुक्यात अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी मिरवणुका काढण्यात आल्या. काही शाळांनी पारंपरिक रथांचा वापर केला तर काही ठिकाणी ट्रॅक्टर सजवून त्यावर विद्यार्थ्यांना बसवून सवाद्य मिरवणुका काढण्यात आल्या. या मिरवणुकांनी गावातील रस्ते दुमदुमून गेले आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. नवागतांवर फुलांचा वर्षाव करण्यात आला आणि त्यांना गुलाबाची फुले देऊन शाळेत स्वागत करण्यात आलं. या आपुलकीच्या स्वागतानं विद्यार्थ्यांच्या मनात शाळेबद्दलची भीती दूर होऊन त्यांना सुरक्षित आणि आपलेपणाची भावना निर्माण झाली. कौलव केंद्र शाळा आणि माध्यमिक विद्यालय फेजीवडे इथं विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या शाळांमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. कन्या वाचवा, राष्ट्रभक्ती, व्यसनमुक्ती, रक्तदान आणि अवयवदान यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर जनजागृतीपर कार्यक्रम सादर करण्यात आले. या सर्व कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांचा उत्साह वाखण्याजोगा होता. स्वागत समारंभात अनेक पालक आपल्या मुलांसह मिरवणुकीत सहभागी झाले होते. राधानगरी तालुक्यातील शाळांनी नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत केवळ औपचारिकता न ठेवता एक अविस्मरणीय अनुभव बनवला.